कोण जागा आहे? जागा आहे का नाही कोणी? कोणी जागा असेल तर मित्रांनो या चॅनलवरती लाईव्ह आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे VP creation channel. Live या मित्रांनो ह्या चॅनलवरती. माझं नाव आहे मित्रांनो विजय पाटील. लवकरात लवकर ह्या चॅनलला जॉईन व्हा. लाईव्ह या मित्रांनो ह्या चॅनलवरती. आपण ह्या चॅनलवरती खूप छान छान व्हिडिओ टाकलेत मित्रांनो, व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो. नवरा माझा नवसाचा या टू या सिक्वेल व्हिडिओ ठेवला आहे मित्रांनो ह्या चॅनलवरती, तो व्हिडिओ पाहून घ्या.